आंधळा बिंधळा झाला तोय, दिसा ना होय.
आंधळा मारतोय डोळा, आता काय मी सांगू.
आंधळा मारतोय डोळा. बघ ना किती खाऊ खाऊ गांडानी दुकान मांडा बाबा हे. हा त्याच्यात बेसन पीठ टाकलंय, गव्हाचं पीठ टाकलंय, त्याच्यात किती चकणं आहे आणि मूळ याद आहे म्हण, मूळ याद आहे. लसूण बघ, हे बघा सगळं बाहेर पडायचं उद्या सकाळ पोत. एवढा लसूण खाल्ले हो, किती चकणं आहे बघा. कढई भर तेल जरा जरा टाका टाका, तुम्हीच टाका टाका तुम्हीच टाका जरा.
अगं अगं टाका टाका अगं टाक ना यार सगळं ते.
इतके सगळं टाकू का?
हा
टाकते.
ते झालंय.
सकाळ पोत ओके होणार तुम्ही आता. एवढा एवढा पण एवढा नखरे नसतात माणसाच्या जातीच्या. मी बा एवढी मोठी डाळ केली, भात केलाय, हरभऱ्याची भाजी आहे.
अगं ह्यो चकना आहे, चकना
हा चक नाही त्यांना सांगा, चक नाही किती चक नाही. उपास तपास आहे, उपासाचा उपासाचं लसूण तळून खायचंय त्यांना.
चकना आहे, चकना आहे.
चक नाही ते म्हणतात ना, काय म्हणतात, काय म्हणतात ती म्हण आहे ना, ती
काय?
ती म्हण येत नाही हो मला, मनच येत नाहीत मला. तुम्हाला येतात का?
मला मन नाही पण मला मारायला येत.
तेवढ्या कामाची तुम्ही. आमचे पती परमेश्वर बघा, एवढं मी डाळ केलाय, भात केलाय, आता खीर बनवणार आहे. आणि ते काय तळते लसूण,
चकना आहे चकना.
आणि त्याला हाय मुळ्यात. मुळ्याला कोण लसूण खात?
अगं यानं मुळ्यात जळत,
कोण म्हणलं? कोणता डॉक्टर शान होता? कोणता डॉक्टर होता तुमच्याकडे शाना?
यानं जळत मुळ्यात,
अयो आगा मुळ्यात लसणाने उद्भवत नाही मुळ्यात, मुळ्यात ऊस उद्भवत लसणाने. कोणत्या बी डॉक्टरकडे जा तुम्ही.
म्हणूनच खातोय. मला त्याला खाली पाडायचंय कणून कणून कणून
अहो त्रास होतो, त्रास त्यांनी.
कणून कणून पाडायचंय मला त्याला, कणून कणून
आणि तिखट भाजी अशा नाड्यात फसात्यात खायला, फा धाड भरल्यावर करतात. आणि याच्यात किती तिखट टाकले कणून कणून पाळायला.
जास्त कणून कणून खाल्लं नाही.
हम्म अवघड आहे तुमचं पण, खरंच अवघड. हे बघा ते ह्याचे पुढे नसतात का घेतात बघ विकत, चण्याचे शेंगदाण्याचे
चकण्याचे, त्याला पण चकना म्हणतात.
चकनाच उड्या मारतोय बाय.
ते कसं आहे माहितीये का, ते दारू बंद केली ना त्यामुळे चकनाच आठवतो फक्त.
तुमचा तुमचा दोषच नाही हो, तुमची चूकच नाही काही.
हे बघ, हे बघ किती मस्त आहे. हा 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 हा.
हा अगं बाय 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 बाय.
वाव,
एक नंबरचा काय म्हणतात ना, एक नंबरचा खाऊ खाऊ गदडा माणूस आहे, खाऊ गदडा.
चुमट्या बाद आहे मी, चुमट्या बाद.
खायला लागत नुसतं खायला हलकट.
अहो दणदणीत हरभरी, गावाकडची भाजी दणदणीत हरभऱ्याची भाजी खायची, दणदणीत राहायचं. हे काय लसण बिसण तळून खायचे.
ह्याच्यात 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 कॅल्शियम आहे, कॅल्शियम.
कॅल्शियम.
ह्याच्यात कॅल्शियम आहे का?
कोण म्हणलं कॅल्शियम आहे? अयो, त्रास होतो त्यांनी.
सकाळी गेला बाथरूम मध्ये.
हाय! लय अवघड आहे पण तुमचं.
जे हगण्यात चूक आहे ना ते चूक कशातच नाही.
ऐ!
बघा तर तुला तुला जास्त प्रेशर आल्यानंतर संडासला गेल्यानंतर तुला किती मस्त वाटतं, सुकून वाटतं म्हणा. हगण्यासारखं चूक कशातच नाही.
शांत राहा ना. हलकट माणूस.
तू काय
अवघड आहे तुमचं.
माणसाला हगण्यासारखं आणि मुतण्यासारखं सुख कशातच नाही.
अरे असं!
एकदम बघ, जर
हे बाबा शांत, पाया पडते.
फुल पेशंट जर फुल एकदम बघ, आणि जर ऐक ना, ते तळतंय, ते ते तळतंय.
अरे बस ना, मी घेते चटका देईन ना त्याला.
जर कुठं मी तुला सांगतोय माझा अनुभव सांगतोय, माझा अनुभव ऐक ना.
बघ ते शांत राहा ना. नका अनुभव देऊ मला.
एअरपोर्टला जाताना
ए ए ए शांत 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 राहा. बेल ना कोंबी ना आतमध्ये.
अगं ऐक ना, किस्सा किस्सा सांगतोय तुला, किस्सा सांगतोय.
नाही ऐकायचं मला, शांत राहा. नाही सांगायचं किस्सा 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 नाही ऐकायचं मला तुमचा.
दोन अडीच तासाचं ट्रॉफिक लागलं
शांत शांत नाही ऐकायचं मला. अजून डोकं बघत ना, मंदबुद्धी लागत आहे ना.
तुला सांग, मंडप टाक म्हणते काय दुसरं
अवघड खेळ. चला आता आम्ही पटापटा स्वयंपाक करतो आणि जेवतो. लाल जरी होऊ द्यावं लागतं ते, चल तळून तळावं लागतं.
हम्म, मस्त झालंय मस्त. हा खरखरीत कुरकुरीत
हम्म, मस्त खरखर. ते म्हणतात ना खाऊ गांडा आणि दुकान मांडा. मन आठवले मला, मन आठवले मला, खाऊ गांडा आणि दुकान मांडा.
पांडा लांडा
आग उतरून गावाच्या वर. आपण आपण असं आरवतो.
क्लोज कर ना बाबा आता.
आता आम्ही जेव जेवायला बसलो, झालं आमचं जेवण वगैरे सगळं. हे आमचे पती परमेश्वर. तसं काय बघताय, आता दिलंय ना एवढं करून खायला.
अरे अर्धा हिस्सा माझा पण आहे, तुझा एकटीन नाही बनवलं.
एकटी नाही बनवलं पण मी एवढं कसं आहे. आता हे बघा, डाळ भात, टोपलंभर चपात्या, हरभऱ्याची भाजी, ही खीर, त्याच्यात शेवाय जास्त झाल्या आता, ही मिरची, आणि अजून काय अजून काय पाहिजे. आणि अजून ही ता प्लेटभर हे तळ होतं लसूण. लसूण कोण तळून खातं?
अजून काय पाहिजे सांगा.
म्हटलं भजी मी तळली, मिरची अं, लसूण मी तळला, अं, डाळ आणि भात मी केलं.
अहो तुमच्या तोंडाला चकना लई आहे, लय चकण्याची आहेत, म्हणून तुम्ही काही खाऊ शकता. आम्ही आता मी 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 किती मेनू केले ते डाळ भात भाजी चपाती खीर होतं ना. मग हे वरची मेनू तुम्हाला लागत होते. उरल्या सुरलेली माझ्या आईने सकाळी मिरची तळलेली, ही माझ्या इकडे जेवती. सगळ्यांची जेवणं चालू इथं.
जी चांगलं चांगलं खाण्यात टेस्ट आहे ना, ते कशात नाही.
हम्म पण लय नखरे आहेत तुमच्या अंगात.
खाऊन घ्यायचं आहे तर मेल्या.
पण नखरे लय आहेत तुमच्या अंगात.
माझ्याकडे कमी पैसे आहे म्हणून कमी नखरे.
मग जास्त पैसे जास्त नखरे करतात का?
हा, जास्त पैसे लय नखरे करतात.
हम्म चला आता आम्ही घेतो जेवून, तुम्ही पण या जेवायला. आणि व्हिडिओ तुम्ही बोला आज लास्ट शेवटला, व्हिडिओच्या शेवटला काय बोलत असते?
लाईक करा, सबस्क्राईब करा, बटन दाबा, बेल आयकॉन दाबा, स- सगळीकडे पाठवा.
काय करा?
लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा,
काय करा सूरज? काय करा पप्पा काय म्हणते तर?
सगळीजण बघा.
लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईबर
येतच नाही पप्पाला. चला मग बाय बाय करा.
ढवळ्या शेजारी पावळा बांधला, वान नाही पण गुण लागला हा.
माझा. बाय करा मग तुम्ही आता एकदा.
झोपा वान झोपा.
हा तशा मिरच्या खावा झोपा, म्हणजे मग सगळं आतून सगळा कार्यक्रम करताना. चला बाय आता.